श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. मित्रांनो, तुम्हाला मिळणाऱ्या यशावर, कीर्तीवर खरी प्रशंसा, कौतुक करणारे फार कमी लोक असतात, पण तुमचं यश पाहून तुमच्यावर जळणारे फार लोक असतात. आज आपण या संदेशातून तुमच्या जळणाऱ्या लोकांची लक्षणे पाहणार आहोत. त्यासाठी हा संदेश तुम्ही शेवटपर्यंत ऐका. ते आपल्या कर्तृत्व कमी करतात. असे काही लोक असतात ज्यांच्याकडे आत्मसन्मान कमी असतो, स्वतःबद्दल चांगलं त्यांना वाटत नसतं. अशांना इतर लोकांचे कर्तृत्व किंवा यश पाहून त्यांना धोका वाटू लागतो. आपल्यावर जळणारा माणूस कधीही कबूल करणार नाही की आपण चांगले करत आहोत. खरं तर ते आपले यश आणि ज्या गोष्टीचा आपल्याला अभिमान आहे अशांना कमी लेखतात. आपल्या यशाबद्दल आपले अभिनंदन करण्याऐवजी ते ते आपल्याला डिमोटिवेट करत असतात. ते आपल्याबद्दल वाईट बोलतात. त्यामुळे अशा धूर्त, कपटी आणि वाईट लोकांपासून आपण कायम सावध राहिले पाहिजे. कारण आपल्याला त्यांचं तात्पुरतं केलेलं कौतुक छान वाटतं, पण ते आपल्या पाठीमागून आपल्याबद्दल वाईट चिंततात. जेव्हा आपल्याला मान सन्मान मिळतो, कोणी आपल्याबद्दल छान बोलतो, पण जितकं चांगलं आपल्याला मान मिळाल्याबद्दल वाटतं त्याहून खूप जास्त वाईट, त्याहून तिप्पट पटीने वाईट आपला तेव्हा वाटतं जेव्हा आपला अपमान होतो. जेव्हा कुठे आपला अपमानच होतो तेव्हा वाटतं की एकतर मान नका करू, पण अपमान तर करू नका. आणि जेव्हा कुठे आपला अपमान होतो तेव्हा आपल्याला अपमानित केलं जातं, तेव्हा आपल्याला खूप राग येतो आणि यायलाच पाहिजे. जर आपला अपमान झाला तर राग येणं हे स्वाभाविक, पण तो राग चांगल्या कामात लावला गेला पाहिजे. अशा कामांमध्ये की ज्यामुळे आपला अपमान झालाय, ज्या कमीमुळे आपला अपमान झालाय त्या कमीला भरण्यासाठी लावला पाहिजे, ती कमी पूर्ण करण्यासाठी लावला पाहिजे. पण काही जण अपमान झाल्यावर एवढे खचून जातात की ते काहीच करत नाहीत, फक्त विचार टेन्शन मध्येच राहतात. याचाच विचार करत ते सतत राहतात की माझा अपमान झालाय, माझा अपमान झालाय, असंच ते गावभर हिंडत राहतात. माझा अपमान झाला असा विचार करून सतत रागराग करत असतात. एवढा विचार करतात की ते स्वतःला संपवण्याच्या गोष्टी करायला लागतात आणि मग ते स्वतःला संपवतात सुद्धा. नाहीतर ज्यांनी आपला अपमान केलाय त्यांना संपवण्याचा कट रचतात. अरे काय होईल त्याला संपवून, स्वतःला संपवून? त्याला वाईट वाटेल का त्यांनी केलेल्या अपमानाबद्दल? याला पश्चाताप होईल का? नाही, तर काहीही होणार नाही. पण तरीही अशा नकारात्मक घटना आज खूप जास्त प्रमाणात घडत आहे. त्यामुळे असा प्रश्न उपस्थित होतो की लोक असं करतात तरी काय, यांना भीती नसेल का वाटत? वास्तविक परिणामाची चिंता न करता असे निर्णय घेण्याची त्यांची इच्छा तरी कशी काय होते?
यांची हिंमतच तरी कशी काय होते? खरं तर असे निर्णय घेण्याची क्षमता प्रत्येकामध्ये असते आणि ती क्षमता अपमानातूनच बाहेर येते. काही पण करण्याची इच्छा, मी काही पण करू शकते. पण खरं तर बघायला गेलं तर अपमान झाल्यानंतर बदला घेण्याची ऊर्जा निर्माण होते. जो राग येतो तीच ऊर्जा, तोच राग जर स्वतःमध्ये काही चांगलं करण्यासाठी लावला तर नक्कीच आपला विकास होईल, नक्कीच काहीतरी चांगलं होईल. पण दुर्दैवाची गोष्ट की तसं काहीच घडत नाही. मित्रांनो, सगळ्यांना वाटतं बदल घेणं म्हणजे त्याला मारणं, काहीतरी बोलणं, त्याच्याशी भांडणं हेच म्हणजे बदला. पण विचार करा, जो माणूस अपमानाचा बदला घेण्यासाठी त्याचा राग कोणाचाही जीव घेऊ शकतो, तर कोणतंही नकारात्मक काम करू शकतो. कोणाचं जीव घेणं काही जोक नाही. मग विचार करा, तोच राग जर त्याने काहीतरी चांगलं करण्यात लावलं, तो काय नाही करू शकत. म्हणून अपमान झाल्यावर खचून जाऊ नका, दुःखी होऊ नका. राग आला तर येऊ द्या, थोडा वेळ राहील, नंतर निघून जाईल. पण बदला असा घ्या की समोरच्या अपमान करणाऱ्याला लाज वाटली पाहिजे. आयुष्यात असं काहीतरी करून दाखवा ज्याने तुमच्या ज्या गोष्टीमुळे अपमान केला आहे ती गोष्ट स्वतःमध्ये निर्माण करा. याहून मोठा बदल असूच शकत नाही. अपमान करणाऱ्याची याहून दुसरी हार असूच शकत नाही. अमेरिकेने भारताला महासंगणक देण्यास नकार दिला. त्या अपमानातून भारताने परम संगणक बनवलं. एका पेट्रोल पंपावर काम करणाऱ्या एका मुलाला त्याच्या मालकाने अपमान करून हाकलून दिलं. जाताना तो मुलगा म्हणाला, आज तर जातोय, पण ह्यानंतर येईल ना तेव्हा मोठा उद्योगपती बनून येईल. आणि काही वर्षांनी तो मुलगा परत आला आणि बोलला, ओळखलं का मला? तुम्ही मला अपमानित करून हाकलून दिलं होतं. तो दुसरा तिसरा कोणी नसून रिलायन्स समूहाचा मालक अशी स्वतःची ओळख करून देतो. त्यामुळे आपल्या अपमानातून काहीतरी करून दाखवा ज्याने की समोरचा व्यक्ती मान खाली घालेल आणि त्यातच तुमचा विजय नक्की. त्यामुळे खचून जाऊ नका, दुःखी राहू नका. मित्रांनो, आयुष्य हे खूप सुंदर आहे, ते तुम्ही आनंदाने जगा. साधेपणासाठी ओळखले जाणे हे खूप काही महत्त्वाचं नाही, पण आपल्या कर्तृत्वाने ओळखणं हे फार महत्त्वाचं. तुम्हाला आयुष्यात कोणीही हरवू शकणार नाही, कारण जर तुम्ही स्वतःच्या मनालाच हरू दिलं नाही तर तुम्हाला कोणीच अपयशी करू शकत नाही. स्वतःवरती विश्वास ठेवा, मनातली भीती संपवा, यशस्वी तुम्हीच राहणार आहात.
त्यासाठी फक्त स्वतःवरती विश्वास ठेवा. आयुष्यातील येणारे दिवस हे खूप सुंदर आहेत. फक्त लोक तुम्हाला काय म्हणतात, लोक काय म्हणतील याचा विचार तुम्ही करणे सोडून द्या. त्रासदायक लोकांना हँडल करणे शिका, कारण बरेच लोक आपल्या आयुष्यात हे निगेटिव्ह असतात आणि ते आपले मनाचे खच्चीकरण करत असतात, त्रास देत असतात. त्यांना सरळ सरळ हँडल करायला शिका, कारण कुत्रा हा भुंकून भुंकून किती भुंकणार, शेवटी तो शांत बसेलच की. स्वतःला कुठलीही गोष्ट आपल्याला त्रास देणाऱ्याशी तुम्ही शेअर करू नका. आज तो आपल्या जवळ आहे असा तो दाखवेल आणि 100% त्या गोष्टीचा गैरवापर करेल. आपल्या जवळच्या माणसांबद्दल चुकूनही अशा कपटी लोकांजवळ सांगायचं नाही, कारण आपलीच माणसं आपल्या विरोधात करायला यांना खूप छान जमत असतं. कोणाच्याही मागे मागे तुम्ही करू नका आणि आपला मान तुम्ही स्वतः मिळवू शकता आपल्याला आपल्या स्वकर्तृत्वावरती आणि आपल्या आयुष्यातील दिवस आनंदाने घालवू शकता. स्वतःवरती विश्वास ठेवा, भगवंतावरती विश्वास ठेवा. भगवंत आपल्या कायम पाठीशी आहे हा विश्वास तुम्हाला जर असेल तर तुम्ही कमेंट बॉक्समध्ये माझा माझ्या देवावर विश्वास आहे असे टाईप करा आणि हा संदेश आपल्या प्रियजनांना शेअर करा. व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. स्वामी माऊली तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करो, तुमची सर्व स्वप्ने, सर्व आकांक्षा पूर्ण होत, यश, पैसा, समृद्धी सर्व तुम्हाला प्राप्त होत, हीच मी भगवंताचरणी मनापासून प्रार्थना करते. मित्रांनो, श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ असे कमेंट करायला तुम्ही विसरू नका. धन्यवाद.